नमस्कार मंडळी, मी प्रिया, तुमचं स्वागत आहे PanfulDelights या माझ्या चॅनलवर. आज आहे माघ महिन्यातील गणेश जयंती आणि या दिवशी गणपतीला अर्पण करण्यासाठी खास नैवेद्याची तयारी केली जाते. आज आपण बनवणार आहोत साखर न वापरता तीळ, खजूर आणि खोबऱ्याच्या नैसर्गिक गोडव्याने तयार होणारे स्वादिष्ट मोदक. हे मोदक केवळ चवीला छान नाहीत तर थंडीच्या दिवसात शरीराला उष्णता देणारे आणि पौष्टिक आहेत. चला तर मग अगदी सोप्या पद्धतीने तयार होणाऱ्या या खास नैवेद्याची रेसिपी पाहूया आणि गणपती बाप्पाला प्रेमाने अर्पण करूया. बोला GanpatiBappa मोरया. तर चला मग बघूया यासाठी काय काय साहित्य लागते ते. मी इथे एक कप तीळ घेतले आहे. हे तीळ गावरान आहे, म्हणजे ह्याला पॉलिश केलेले नाही आहे. याची चव खूप छान लागते. अर्धा कप शेंगदाणे, चार पाच वेलची आणि जायफळ, अर्धा कप किसलेले सुके खोबरे. इथे तुम्ही डेसिकेटेड कोकोनट सुद्धा वापरू शकता. पंधरा ते वीस खजूर. हे खजूर मी स्वच्छ धुतले आहे, त्यानंतर ह्यामधल्या बिया काढल्या आहेत. दोन मोठे चमचे काजू, तुम्ही कोणतेही ड्रायफ्रुट्स याच्यामध्ये घालू शकता. आणि एक छोटा चमचा तूप लागणार आहे. चला तर आता आपण पुढची कृती करूया. गॅसच्या मंद आचेवर एक जाड बुडाची कढई ठेवून त्यामध्ये सुके खोबरे भाजून घ्यायचे आहे. हे खोबरे मंद आचेवरती सतत ढवळत भाजून घ्यायचे आहे, जोपर्यंत ह्याचा रंग गोल्डन होत नाही. आता हे खोबरे गोल्डन ब्राऊन झाले आहे, आपण त्याला एका प्लेटमध्ये काढूया. आता त्याच कढईमध्ये आपण एक कप तीळ भाजून घ्यायचे आहे. गॅसच्या मंद आचेवरती सतत ढवळत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनिटांनी हे तीळ भाजले जातात आणि चटचट असा आवाज येतो, तेव्हा समजून जावे की हे तीळ भाजून झाले आहे. आता हे तीळ भाजून झाले आहे, आपण त्याला एका प्लेटमध्ये काढूया. आता त्याच कढईमध्ये एक छोटा चमचा आपल्याला तूप घालायचे आहे आणि यामध्ये आपण हे खजूर भाजून घ्यायचे आहेत. खजूर असे मंद आचेवरती भाजल्यामुळे ते थोडेसे मऊसर होतात आणि त्यामुळेच आपल्याला सर्व मिश्रण एकजीव करण्यासाठी मदत होते. हे बघा, हे आता असे मऊसर झाले आहे. आपण ह्याला चमच्याने असा दाब द्यायचा आहे. आता या मिश्रणाचा एक गोळा तयार होतो आहे, म्हणजेच आपले खजूर चांगले मऊ झाले आहे. आपण गॅस बंद करूया आणि याला थंड करूया. इथे मी मिक्सरमधून जायफळ आणि वेलचीची पूड करून घेत आहे. यात मी दोन छोटे चमचे साखर घातली आहेत. हे बघा, ही पूड झाली आहे. आता इथे आपण भाजलेले खोबरे, तीळ, शेंगदाणे आणि काजू मिक्सरमधून वाटून घेणार आहोत.
आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काजू बारीक करणार आहे. पल्स मोडवर एक सेकंदासाठीच मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचे आहे. हे बघा, हे असे तुकडे राहिले पाहिजे. आता आपण भाजलेले शेंगदाणे वाटून घेऊया. हे सुद्धा पल्स मोडवर एक सेकंदासाठी असे वाटून घ्यायचे आहे. थोडे थोडे तुकडे राहिले पाहिजे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला तीळ आणि खोबरे वाटून घ्यायचे आहे. हे सुद्धा आपल्याला पल्स मोडवरतीच एक सेकंदासाठी वाटून घ्यायचे आहेत. जास्त वेळ मिक्सरमध्ये वाटून घेतले तर यामधून तेल सुटण्याची शक्यता असते, त्यामुळे पल्स मोडवरतीच एक सेकंदासाठी वाटून घ्या. हे बघा, हे अशा प्रकारे वाटून घ्यायचे आहे. आता उरलेले खोबरे आणि तीळ परत वाटून घेऊया. आता हे आपले सगळे मिश्रण वाटून झाले आहे. आपण त्याला एका प्लेटमध्ये काढूया. आता यामध्ये आपण काजूची पूड घालूया, त्याचसोबत शेंगदाणे वाटलेले आहेत ते टाकूया, त्याचसोबत वेलची पूड आणि जायफळ पूड घालूया आणि हे मिश्रण एकजीव करूया. आता हे खजूर थंड झाले आहे. आपण ह्याला मिक्सरमधून वाटून घेऊया. हे बघा, हे अशा प्रकारे मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला हे मिश्रण बाइंड करता येईल. आता या खजूर पेस्टमध्ये आपण हे वाटलेले जिन्नस यामध्ये घालूया. मी इथे दोन कप वाटलेले जिन्नस यामध्ये घातले आहे. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करूया. हे बघा, हे अशा प्रकारे बारीक झाले आहे. आता मी इथे मोठी परात घेतली आहे, त्यामध्ये हे उरलेले सर्व मिश्रण यामध्ये घालते आहे. खजुराचे मिश्रण सुद्धा यामध्ये घालायचे आहे आणि चांगले मळून घ्यायचे आहे, जेणेकरून खजूर सर्व जिन्नसांना लागेल. हे मिश्रण एकजीव करण्यासाठी दोन ते तीन मिनिटं लागतात. जसे जसे हे मिश्रण मळले जाते तसे तसे ह्याला तेल सुटत जाते. आता आपण हे सर्व मिश्रण मळून घेऊया. समजा मळताना काही मिश्रण कोरडे राहिले तर त्यामध्ये थोडेसे तूप घाला आणि ते मिश्रण मळून घ्या. जर हे पूर्ण मिश्रण कोरडे राहत असेल आणि बाइंड होत नसेल म्हणजेच खजुराचे प्रमाण हे कमी झाले असे ओळखावे. जर असे झाले तर त्यावेळेला तुम्ही पाच ते दहा खजूर गरम करून मिक्सरला वाटून ह्यामध्ये घालू शकता, जेणेकरून हे मिश्रण एकजीव होईल आणि मोदक बनवता येईल. आता इथे माझे सर्व मिश्रण मळून झाले आहे. आपण आता मोदक करूया. इथे मी प्लास्टिकचा छोटा मोदकाचा साचा घेतला आहे. त्याला थोडेसे तूप लावायचे आणि असा एक गोळा घेऊन वरच्या दिशेने जिथे मोदकाचे टोक असते तिथे पहिले दाबून नंतर खालचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो काढून टाकायचा आणि दाब द्यायचा, जेणेकरून मोदक मोदकाचा चांगला आकार येईल. हा बघा, हा अशा प्रकारे मोदक तयार करायचा आहे. किती छान असा मोदक तयार झाला आहे आणि हा तिळाचा आणि खजुराचा मोदक आहे, कळत सुद्धा नाही.
मी परत एकदा दाखवते. असा हा मोदक वरच्या दिशेने दाब द्यायचा आणि साचा बंद करून खालचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो काढून टाकायचा. खालून सुद्धा अंगठ्याने दाब द्यायचा, जेणेकरून वरचा जो निमुळता भाग आहे तो व्यवस्थित तयार होईल. हा बघा, हा किती सुंदर मोदक तयार झाला आहे. एवढ्या प्रमाणात माझे एकवीस मोदक तयार झाले आहे आणि अगदी एका तासात हे मोदक तयार होतात. तर असे झटपट एका तासात तयार होणारे तीळ आणि खजुराचे हे शुगर फ्री मोदक तयार झाले आहेत बाप्पांना अर्पण करण्यासाठी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ अशाच नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.